माजी पंचायत समिती सदस्य गंगाराम सडवेलकर गेली 15 वर्ष आपल्या पिंगुळी विभागात प्राथमिक शिक्षक व विद्यार्थी यांचा स्नेहमेळावा निस्वार्थीपणे घेत आहे. त्यांचा हा उपक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिला उपक्रम आहे. त्यांचे सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान असल्याचे गौरवोद्गार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे माजी पंचायत सदस्य अतुल बंगे यांनी काढला आहे. माजी पंचायत समिती सदस्य गंगाराम सडवेलकर व मित्रमंडळ यांच्या संकल्पनेतून पिंगुळी विभागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी व शिक्षक यांचा स्नेह मेळावा नुकताच उत्साहात पार पडला. या मेळाव्याचं उद्घाटन पंचायत समितीचे सदस्य अतुल बंगे यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर यावेळी सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य आणि पालक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस गंगाराम सडवेलकर म्हणाले, विद्यार्थी, शिक्षक यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी, उत्साही शैक्षणिक वातावरण निर्माण व्हावं, यासाठी आता शाळा समितीच्या सहकार्यातून आम्ही हा उपक्रम घेत असतो. विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबरच खेळ, विविध स्पर्धा परीक्षेत सहभागी व्हावे, त्यासोबतच शिक्षक व पालकांनी प्रोत्साहन द्यावे. यातूनच आता विद्यार्थ्यांनी स्वतः शाळा आणि पिंगुळी गावाचा नावलौकिक करावा, असे आवाहन गंगाराम सडवेलकर यांनी केलं आहे. तसंच शैक्षणिक क्षेत्रासाठी आपण नेहमीच सहकार्य करत राहणार असल्याचं देखील यावेळेस ते म्हणाले.